नमस्कार आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज पुण्यात घटलेली घटना जी आहे ती अत्यंत क्रूरता आहेच आहे पण मानसिक विकृतीतून घडलेला हा प्रकार खर तर मी सरकारमध्ये आहे मला याची जाणीव आहे हो की कायद्याच्या भाषेत बोललं पाहिजे परंतु तरी मला वाटतं एक माणूस म्हणून सर्वसामान्य नागरिक म्हणून अशा लोकांना रस्त्यावर ठेचून मारलं पाहिजे हे माझी त्याच्यावरची प्रतिक्रिया एवढं धारिष्ट कसं होत अशा विचित्र मनोवृत्तीचे लोक जर असा प्रकार करत असेल तर त्यांना या शिक्षेशिवाय दुसरी शिक्षा नाहीये कायद्याच्या बाजू मांडत बसू कायद्याने त्याला अटक करू कायद्याने त्याला जेलमध्ये टाकू केस चालत राहील हे आता जनतेने हा प्रश्न आता घेतला पाहिजे मी तर सर्वसामान्य नागरिक या नात्याने सांगले की आम्ही तुमच्या बरोबर आहोत अशा घटना महाराष्ट्र सहन करणार नाही महाराष्ट्रातले कोणतीही जनता सहन करणार नाही यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही ही घटना आमच्या महाराष्ट्रातल्या कोणतेही माय बघणी असेल ती आमची आहे आणि म्हणून या घटनेचा आम्ही तीव्रपणे निषेध तर करतोच करतोय परंतु जेवढ्या शक्य होईल तेवढ्या शक्य तातडीनं अशा लोकांना फासा अभलट करू पाहिजे सरकारवर प्रश्न उपस्थित होतो ना सरकार बघा तुम्ही ह्या प्रत्येक गोष्टीला सरकारवर ढकलू नका एखादा <स्थाँगा> विकृत माणूस एखाद्या ठिकाणी अशी जर घटना करत असेल तर त्याला सरकारच्या पाठिंब्याने तो, तो करतोय का सरकारचा त्याला पाठिंबा असतो का मी सरकार म्हणून तुम्हाला सांगतो मी सरकारमध्ये एक जबाबदार पदाधिकारी मंत्री आहे अशा लोकांना ठेचून मारलं पाहिजे वे ओ, ही माझी भूमिका आहे बलात्कार होईपर्यंत सरकार करतोय काय असा प्रश्न माणसाला संरक्षण देता येत नाही हे प्रत्येकाला जाणीव आहे याचं जा राजकारण करायचा प्रयत्न करून नका याचा सिरियसनेस घ्या सिरियसनेस घ्या एका महिलेवर बलात्कार होतोय बस मध्ये होतोय स्वारगेट सारख्या ठिकाणी होतोय हजारो लोक तिथे असतात गजबजलेला भाग आहे अशा ठिकाणी जर होत असेल तर त्या ठिकाणी तातडीने आरोपी अटक केला असेल नसेल तर तो भाग जाऊ द्या परंतु तो अशी तो घटना घडताच कामा नये या भूमिकेत सर्वजण असतात सरकार कुणाचंही असो कुणाचंही सरकार असलं तरी कोणी ह्या गोष्टीचा सगळेजण निषेधच करतील कोणी याला चांगली घटना म्हणणार नाही किंवा चांगली घटना म्हणायचं काही कारण नाही सरकारवर आरोप करण्यापेक्षा आपण सर्वांनी सामूहिक ही आपली जबाबदारी आहे अशा या पाहिजे शिक्षक सबस्क्राइब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज